नमस्ते, सुप्रभातम, विश्वशांतर्थम शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना माझ्याकडून आणि संस्थेकडून हार्दिक शुभेच्छा. आजचा प्रेरणादायी विचार आहे स्वधर्म आणि राष्ट्रधर्म. अनेक वेळा पाहतो आपला स्वधर्म आपले आई वडील, आपले आजी आजोबा हे संस्कारित करत असतात. कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, इतरांना कसं समजून घ्यायचं, इतरांच्या भावना कशा उमजून घ्यायच्या, त्या भावनेप्रमाणे आपण कसं चालायचं, हे सारं आपल्याला घरामध्ये संस्कारित केलं जातं. पुढे मग हा स्वधर्म हळूहळू राष्ट्रधर्मामध्ये परावर्तित व्हायला हवा, तो मात्र होत नाही. एक छोटंसं उदाहरण सांगेन, म्हणजे स्वधर्म आणि राष्ट्रधर्मामधला फरक तुम्हाला आपोआप समजेल. एक भारतीय लेखक अमेरिकेला वेगवेगळ्या राज्यांना, राष्ट्रांना भेटी द्यायचे. एक दिवशी ते जपानला गेले होते आणि जपानला गेल्यानंतर ते रेल्वेतून प्रवास करत होते आणि रेल्वे प्रवासामध्ये त्यांना एक गोष्ट अचंबित करणारी दिसली. एक वयोवृद्ध स्त्री, त्या स्त्रीनं आपल्या पर्समधून एक सुई आणि दोरा काढला आणि त्या रेल्वेची जी सीट होती की जी फाटली होती त्यातला आतला जो स्पंज होता तिनं तो व्यवस्थित लावला आणि तो शांतपणे तिने शिवला. लेखक महाशय अत्यंत आश्चर्यचकित झाले, कारण त्यांनी भारतात पाहिलं होतं एस टीमधला, रेल्वेमधल्या सगळ्या बसणाऱ्या शीट्स ब्लेडनं फाडायच्या, त्यातला स्पंज काढायचा, तो घरला घेऊन जायचा, अशी कितीतरी उदाहरणं पाहिली होती. तेव्हा त्या म्हातारीला, त्या वयोवृद्ध स्त्रीला त्या लेखक महाशयाने विचारलं की का हो तुम्ही हे काम का केलं, तुमचं राष्ट्रावरती खूप प्रेम आहे वाटतं. तेव्हा ती वयोवृद्ध स्त्री हसून म्हणाली, राष्ट्रावरती प्रेम हा नंतरचा मुद्दा आहे, पण माझं राष्ट्राप्रती कर्तव्य काय आहे हे महत्वाचं आहे. जे कर्तव्य हा शब्द आहे ना, तोच खऱ्या अर्थानं राष्ट्रधर्म म्हणून पुढे येतो, तोच खऱ्या अर्थाने राष्ट्रधर्म आहे. हे जे कर्तव्य आहे त्या स्त्रीनं जे स्वतःचा वेळ खर्च करून स्वतःच्या सुई दोऱ्यानं ते शिवलं, कारण ही संपत्ती माझ्या राष्ट्राची आहे आणि ही संपत्ती मला वाया घालवू द्यायची नाही आहे, तिचं रक्षण करायचं आहे. ही भूमिका, हा भाव तिच्या वागण्यात बोलण्यात होता. आज आपल्या देशात मात्र ह्याच्या विरुद्ध चित्र दिसत आहे. तर त्या लेखक महाशयाने एका लेखामध्ये एक टिप्पणी अशी केली की आपल्या देशामध्ये राष्ट्राधर्माविषयीचं, राष्ट्रप्रेमाविषयीचं, राष्ट्रकर्तव्याविषयीची जाणीव करून देणं गरजेचं आहे. अरे हो, बरोबर आहे, पण ही स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे ना.
जसं आपण एस टीमध्ये जातो, एस टीमधले शीट्स फाटलेल्या पाहतो, त्यातला स्पंज ओरबडून नेलेला असतो, एस टीच्या त्या आतमध्ये थुंकलेलं असतं. इतकंच कशाला, ड्रायव्हर पण थुंकलेला मी स्वतः पाहिलेला आहे. रेल्वे स्टेशनवर घाण केली जाते, सगळीकडे घाण केली जाते. आपलं हे कर्तव्य नाही, आपलं हे काम नाही, अशी प्रत्येकाची भूमिका आहे. म्हणून कधीही बाहेर गेलो तर आपण आपलं काम करावं. राष्ट्राप्रती जर प्रेम असेल, राष्ट्रधर्म जर स्वीकारायचा असेल तर राष्ट्राप्रती आपली कर्तव्य काय आहेत ती पहिल्यांदा शोधायला पाहिजे. अनेक वेळा ही शोधली जात नाही आणि शोधली जात नसल्यामुळं बहुसंख्य वेळा आपण राष्ट्रप्रेम, राष्ट्रधर्म विसरून जातो. जसं स्वधर्माविषयी आपण जागरूक असतो, आपण कपडे कशी घातली पाहिजेत, कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, इतरांच्या समोर कसं व्यक्त झालं पाहिजे, तेवढी राष्ट्रधर्माविषयी आपली भावना नसते. अर्थात याचं अनेक कारण आहे. फक्त पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी यावेळीच राष्ट्रप्रेम अगदी ओतुंबून वाहत असतं आणि मात्र इतर दिवशी ते पाहायला मिळत नाही. कदाचित आजही घराघरावर झेंडे लावले जातील, लावलेले असतील आणि उद्या ते पायदळी तुडवताना आपण पाहतो. तर कुठेही तुम्ही गेलात, एखादा झेंडा दिसलात, उचला तो, त्याचा सन्मान करा आणि तो घरी आणा. का याचं कारण काय? आपण आपल्या राष्ट्राप्रती जो सन्मान आहे तो आपल्या प्रत्येक कर्तव्यातून दिसला पाहिजे. तुम्ही कुठे चालत गेलात, गाडीने गेलात, घाण आहे, कचरा आहे, उचलायचा, तर आम्ही तेच करतो आणि त्याचा परिणाम लोक आपल्याला वेडपट समजतात. त्यांना वाटतं की ह्याला काम नाही आहे, हा रिकाम टेकडा आहे आणि हे सगळं साहित्य गोळा करत राहतो. अरे गोळा करत राहत नाही, घाण काढतो. आपल्याकडे बरोबर पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीलाच बंद पुकारला जातो, संप केला जातो, आणखीन बऱ्याच गोष्टी केल्या जातात आणि याला काय म्हणतात, आंदोलन असं गोंडस नाव दिलं. अरे राष्ट्रप्रेम असेल तर हे आंदोलन नाही आहे. एकोणीसशे बेचाळीसचा, एकोणीसशे सत्तेचाळीसचा सगळा जर कालखंड इतिहास त्यापूर्वीचा वाचला असेल तर तुम्हाला कळेल की त्यांची राष्ट्रभक्ती काय होती. ज्यांनी आत्मबलिदान केलं त्या थोर पुरुषांची राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम काय होतं. त्यांनी आंदोलन स्वतःसाठी केलं नव्हतं, स्वतःच्या फायद्यासाठी केलं नव्हतं, त्यांनी आंदोलन केलं होतं राष्ट्रभक्तीसाठी, आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून. मग हीच राष्ट्रभक्ती, हेच राष्ट्रप्रेम राष्ट्रधर्मामध्ये परिवर्तित व्हायला हवं. नुसतं शाळा महाविद्यालयामध्ये आपल्याला या दिवसाचं महात्म्य त्या दिवशीच सांगून चालणार नाही. तीनशे पासष्ट दिवस आपण हे आचरणात आणलं गेलं पाहिजे. आणि हे ज्या दिवशी आपण आचरणात आणू ना, त्या दिवशीच खऱ्या अर्थानं आपल्या देशाविषयीचं आपलं प्रेम दिसून येईल. खरं तर ते दाखवण्याची गोष्ट नसतेच मुळात. राष्ट्रप्रेम दाखवायचं नसतं, हे आतून आपल्याला कळायला हवं. नाहीतर आजच्या दिनी बरेचसेच पुरुष, बरेचसेच लोक, अर्थात ते त्यांना तशा प्रकारचे आदेश असतात म्हणून ते तसं करतात.
कुठं काय कचरा गोळा करा, कुठे काय गोळा करा, त्याचे फोटो काढतात, सोशल मीडियावर पोस्ट करतात आणि स्वतःचा उदो उदो करून घेतात. यापेक्षा आपल्याला जे करायचं आहे ते आपण करतच राहायचं, कारण हे माझ्या राष्ट्राचं काम आहे, हे माझ्या राष्ट्रासाठी करतो आहे. हा राष्ट्रप्रेमाचा भाव जर पुरेपूर आतून असेल तर कदाचित येणारी पिढीला, कारण आपल्याला स्वातंत्र्य आपल्याला मिळालं नाही, आपल्याला फुकटात मिळालेलं आहे आणि फुकटात मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत आपल्या पिढीला अजिबात नाही. मग येणाऱ्या पिढीला तर काय असणार आहे सांगा बरं ना. येणाऱ्या पिढीला तर त्याचा अजिबात थांगपत्ता असणार सुद्धा नाही की स्वातंत्र्य म्हणजे काय, ते कुणी मिळवलं आणि ते मिळवत असताना किती जणांनी प्राणाची आहुती दिली हे कुणालाही कळणार नाही. हे एकदा समजून देण्याचा प्रयत्न जर एकदा एकदा केला तर राष्ट्रधर्म आपोआप समजायला लागेल. कारण हा राष्ट्रधर्म समजून सांगत असताना आपल्या समोर ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी वेगळ्या असतात. कारण राष्ट्राविषयी प्रेम असणारी माणसं, राष्ट्रधर्म जोपासणारी माणसं सतत राष्ट्राचाच विचार करतात. माझ्या अगोदर पहिल्यांदा राष्ट्र आहे, माझ्या कोणत्याही फायद्याच्या अगोदर पहिल्यांदा राष्ट्राचा फायदा आहे, कारण माझं राष्ट्र हे सगळ्यात मोठं आहे, त्यानंतर मी आहे. ही राष्ट्रप्रेमाची भावना जर प्रत्येकाच्या मनात जर जोपासली गेली ना तर स्वातंत्र्य दिन काय, प्रजासत्ताक दिन काय किंवा आणखीन कुठलेही राष्ट्रीय सण उत्सव काय नुसते साजरे केले जाणार नाहीत, तर त्या पाठीमागं असणारी जी भावना आहे ना, ती भावना अत्यंत प्रभावी झाली तर कदाचित येणारा सण, राष्ट्रीय सण हा जागतिक सण सुद्धा होऊ शकेल. खरं तर आपलं राष्ट्र आता संपूर्ण जगभरामध्ये आपला प्रभाव पाडत आहे, आपल्या प्रभावाने इतरांना ते प्रेरित करत आहे. मग आपला खारीचा वाटा नको का? आपलं काम नको का त्याच्यामध्ये? मग हे काम जोपासण्याचं काम आपण सारेजण करूयात. विशेष करून मी माझ्या सर्व पालक बंधू गुरुजन वर्गांना मी नम्र विनंती करतो की हे आपण सगळे मिळून करूयात. मुलांच्यावर संस्कार नुसते स्वतःपुरते न करता राष्ट्रासाठी करण्याचा प्रयत्न करूयात. आणि हे जर झालं ना तर एक दिवस आपण स्वधर्माबरोबर राष्ट्रधर्म काय असतो हे प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक भारतीयाला समजेल आणि तो अभिमानानं निश्चितपणे या राष्ट्राचा मी नागरिक आहेत म्हणून सांगेल. आणि या सगळ्यांसाठी मी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.